इयत्ता दहावी विषय विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 2 प्रथम सराव परीक्षा उत्तरासह गुण 40 वेळ 2 तास. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. प्रथम सराव परीक्षा इयत्ता दहावी विषय विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 2 गुण 40 वेळ 2 तास. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. प्रश्न क्रमांक 1 अ, योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. गुण 5. प्रश्न क्रमांक 1, DNA धाग्यावरील माहिती RNA धाग्यावर पाठवण्याच्या प्रक्रियेस डॅश डॅश म्हणतात. योग्य उत्तर आहे अ, प्रतिलेखन. प्रश्न क्रमांक 2, शरीराचे अनेक तुकडे तुकडे होऊन प्रत्येक तुकडा नवजात सजीव म्हणून जगू लागतो, हे प्रजनन डॅश डॅश अलैंगिक प्रकारचे आहे. योग्य उत्तर आहे 2, खंडीभवन. प्रश्न क्रमांक 3, इंधनांच्या अपूर्ण ज्वलनातून डॅश डॅश तयार होतो. उत्तर आहे 1, कार्बन मोनॉक्साईड. प्रश्न क्रमांक 4, प्रकल विभाजनात तर्कतंतू डॅश डॅश या अवस्थेपासून दिसू लागतात. योग्य उत्तर आहे मध्यावस्था. प्रश्न क्रमांक 5, कॅल्शियम व लोहाची कमतरता भरून काढणारे क्षार डॅश डॅश आम्लापासून बनतात. योग्य उत्तर आहे 4, ग्लुकॉनिक. प्रश्न क्रमांक 1 ब, पुढील प्रश्न सोडवा. गुण 5. प्रश्न क्रमांक 1, विसंगत पद ओळखा. वाळवणे, खारवणे, शिजवणे, साखर घालणे. विसंगत पद आहे शिजवणे. प्रश्न क्रमांक 2, सहसंबंध लिहा. वलई गांडूळ, चपटे कृमी, प्लॅनेरिया. प्रश्न क्रमांक 3, चूक की बरोबर ते लिहा. शेळीच्या दुधापासून बनवलेल्या दह्यासारखा पदार्थ म्हणजे केफीर होय. हे विधान चूक आहे. प्रश्न क्रमांक 4, वृषणाचे कार्य लिहा. उत्तर आहे शुक्रपेशी निर्मिती, पुरुष संप्रेरक टेस्टोस्टेरॉन निर्मिती. प्रश्न क्रमांक 5, नावे लिहा. स्त्री प्रजनन संस्थेतील अंडाशयातून स्त्रवली जाणारी संप्रेरके इस्ट्रोजेन व प्रोजेस्टेरॉन. प्रश्न क्रमांक 2 अ, शास्त्रीय कारणे लिहा. कोणतेही 2, गुण 4. प्रश्न क्रमांक 1, भारतीयांनी कुटुंब नियोजन करून लोकसंख्येला आळा घातला पाहिजे. प्रश्न क्रमांक 2, खूप व्यायाम केल्यानंतर आपल्याला थकल्यासारखे वाटते. आणि प्रश्न क्रमांक 3, जलविद्युत ऊर्जा, सौर ऊर्जा आणि पवन ऊर्जा यांना नूतनीकरणक्षम ऊर्जा म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, या तिन्ही कारणांची उत्तरं पुढे दिलेली आहेत. प्रश्न क्रमांक ब, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. कोणतीही 3. प्रश्न क्रमांक 1, पुढील ओघतक्ता पूर्ण करा. किरणोत्सारी प्रदूषणाचे परिणाम. विद्यार्थी मित्रांनो, हा तक्तासुद्धा पुढे भरून दिलेला आहे, तो काळजीपूर्वक पहा.
मित्रांनो, अशा प्रकारे पेपरच्या स्वरूपानुसार अभ्यास करा. हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. आपल्या या चॅनेलवर सर्व विषयांचे पेपर दिलेले आहेत, ते सुद्धा काळजीपूर्वक पहा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.